सीरिया आणि अशांतता हे समीकरण गत अनेक दशकांपासून अगदी आज तागायत कायम राहिलेलं आहे. देशांतर्गत गृहयुद्ध आणि मग त्यातून उसळणारा हिंसाचार हा मुळीच थांबत नसून उलट तो दिवसेंदिवस सातत्यानं वाढतच चालला असल्याचं अनुभवाला येत आहे. सीरियामध्ये आधीपासूनच सुरू असलेल्या गृहयुद्धाचीही व्याप्ती कमालीची वाढली असल्याचं अनुभवाला येऊ लागलंय. याआधी तुलनेनं कमी मर्यादेच्या भूभागावर असलेल्या या संघर्षाला, या यादवीला काही कारणास्तव नजीकच्या भविष्यात जागतिक स्तरावरच्या महायुद्धाचं स्वरूप तर प्राप्त होणार नाही ना, अशी अत्यंत रास्त भीती खरं तर आता जगाला भेडसावू लागली. नव्यानं हा विषय ऐरणीवर येण्यास कारणही तसंच घडलंय. सीरियामध्ये पुन्हा एकदा भीषण रक्तपात सुरू झालाय. नव्यानं उसळलेल्या या हिंसाचारामध्ये किमान एक हजार पेक्षाही अधिक नागरिकांचा बळी गेला असल्याचं वृत्त आहे. अर्थात हा अधिकृत आकडा, ही अधिकृत आकडेवारी आहे. प्रत्यक्षात नेमके किती गेलेत हे समजणं फार कठीण आहे, पण किमान एक हजार ही सरकारी आकडेवारी आहे. सीरियाच्या अंतरिम सरकारने, जे इंटरिम गव्हर्नमेंट ज्याला आपण म्हणतो, या अंतरिम सरकारनं माजी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या समर्थकांवर थेट हल्ले चढवलेत. त्यातही लताकिया आणि टार्टस या किनारी भागांमध्ये सिरियन सुरक्षा दलांनी फार मोठ्या प्रमाणावर सैन्य तैनात केलं असून असद समर्थक असलेल्या, म्हणजे बशर अल असद यांचे समर्थक असलेल्या अलावाइट्स या सीरियामधल्या अल्पसंख्याक मुस्लिम समुदायाला जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जाते, टार्गेट केलं जाते. यातूनच सीरियामध्ये पुन्हा एकदा नव्यानं गृहयुद्ध भडकलं असून देशात कमालीची अशांतता निर्माण झालेली आहे. सीरियातली परिस्थिती किती गंभीर आणि चिंताजनक आहे ही बाब लक्षात येण्यासाठी अलीकडेच प्रसिद्ध करण्यात आलेल्या एका अहवालातली माहिती पुरेशी आहे. हा अहवाल या गृहयुद्धाच्या संदर्भात सीरियामधल्या नुकताच प्रकाशित झालाय. या अहवालातली माहिती बोलकी आहे, सूचक आहे. ब्रिटनमध्ये स्थित असलेल्या Syrian Observatory for Human Rights म्हणजेच एस ओ एच आर या स्वयंसेवी संस्थेनं म्हणजे एन जी ओनं प्रसिद्ध केलेल्या या अहवालातल्या माहितीनुसार फक्त दोन दिवसात करण्यात आलेल्या हल्ल्यांमध्ये फक्त दोन दिवसात किमान पावणे आठशे सर्वसामान्य नागरिकांना आपले प्राण गमवावे लागलेत.
म्हणजे सर्वसामान्य नागरिक जे मृत झालेत त्यांची संख्या किमान पावणे आठशे असं त्या अहवालात म्हटलंय. याखेरीज सरकारी सुरक्षा दलांचे सव्वाशे सैनिक एकशे पंचवीस आणि माजी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांचे एकशे अठ्ठेचाळीस उघड समर्थक देखील या दोन दिवसांमधल्या हल्ल्यांमध्ये ठार झाले, मारले गेले. लताकिया शहराच्या आसपास वीज आणि पाणी पुरवठा पूर्णपणे खंडित करण्यात आला असून त्या भागामध्ये प्रामुख्यानं अलावाइट्स या अल्पसंख्याक समुदायाचेच नागरिक राहतात असंही उघड झालंय. म्हणजे या नागरिकांना, अलावाइट्स समुदायातल्या नागरिकांना टार्गेट करण्यात आलंय, लक्ष्य करण्यात आलंय. वास्तविक पाहता गृहयुद्ध आणि हिंसाचार ही बाब काही सीरियासाठी आता मुळीच नवीन नाही राहिलेली. मात्र यावेळच्या हिंसाचारातून कमालीची भयावहता जगासमोर आली, भयंकर स्वरूप आहे याचं. या हिंसाचारात महिलांवरच्या अत्याचारांच्या घटनांनी तर संपूर्ण जग खरं तर म्हणावं लागेल हादरलं गेलंय. पूर्वी एवढं नव्हतं कधी घडलेलं. प्रसारित झालेल्या बातमीनुसार अलावाईट समुदायातल्या अनेक महिलांची, दुर्दैवानं सांगावं लागतं की अलावाईट समाजातल्या समुदायातल्या अनेक महिलांची नग्न धिंड काढण्यात आली, त्यांच्यावर त्यानंतर गोळ्या झाडण्यात आल्या. एवढंच नव्हे तर भयानक प्रकार असा आहे की एका लहान मुलाच्या हातात रायफल देऊन त्याच्याच कुटुंबातल्या सदस्यांना गोळा गोळ्या घालण्यास त्या लहान बालकाला, लहान मुलाला भाग पाडण्यात आलं असंही वृत्त प्रसारित झालंय. काय भयावह स्थिती असेल आपण कल्पनाही करू शकत नाही. सुरक्षा दलांनी संबंधित विभागातल्या नागरिकांना जबरदस्तीनं रस्त्यावर उभं करून त्यांच्यावर बेछूटपणे गोळीबार केला असंही वृत्त समोर आलंय. हा हिंसाचार एवढ्या टोकाला गेलाय की मृतदेह पुरण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी सामूहिक कबरी खणण्यात आल्या आहेत असंही वृत्त आहे. म्हणजे सामूहिक कबरीमध्येच दफन करण्यात येते अनेकांचं, कारण संख्याच मोठी आहे. याखेरीज अनेक नागरिकांना फाशी देण्यात आलं असून काही जणांना अत्यंत क्रूरपणे ठार मारण्यात आलं आहे असंही सांगण्यात येते. सीरियाच्या लताकिया प्रांतातल्या जबालेह येथे असद समर्थक आणि नवीन अंतरिम सरकारचं सुरक्षा दल म्हणजे नवीन सुरक्षा दल यांच्यामध्ये हा भीषण प्राणघातक संघर्ष घडलाय असं लक्षात येते. मुळातच सीरियामधल्या गृहयुद्धाला मुस्लिम समुदायातल्या दोन पंथांमधल्या संघर्षाची किनार आहे. दोन्ही मुस्लिमच आहेत, पण त्यांच्यातल्या अंतर्गत संघर्षाची किनार या गृहयुद्धाला प्राप्त झालेली आहे. यावेळच्या हिंसाचारात सुन्नी मुस्लिम संघटनेशी संबंधित असलेल्या लोकांनी माजी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांचे समर्थक असलेल्या अलावाइट्स समुदायाच्या नागरिकांना लक्ष्य केलंय.
माजी राष्ट्राध्यक्ष असद म्हणजे बशर अल असद हे देखील याच अलावाईट समुदायाचे सदस्य होते. असद यांच्या नेतृत्वाखालच्या त्यावेळच्या म्हणजे तत्कालीन सरकारमध्ये या अलावाईट्स समुदायाला अधिक किंवा विशेष म्हणजे जास्त प्राधान्य देण्यात आलं होतं आणि त्यांनाच सरकारमधल्या विविध महत्त्वाच्या पदांवर त्यावेळी नियुक्त करण्यात आलं होतं, असे आरोप असद यांच्या सरकारच्या काळात म्हणजे याआधीही करण्यात आलेले होते. त्यात तथ्य नाही असंही म्हणता येणार नाही. याच कारणास्तव सीरियामधल्या सुन्नी मुस्लिम समुदायामध्ये अलावाईट्स या मुस्लिम समुदायाच्याच म्हणजे अन्य पंथाच्या नागरिकांबद्दल, जरी ते मुस्लिम असले अलावाईट्स तरी त्या समुदायाच्या नागरिकांबद्दल तीव्र नाराजी अस्तित्वात आहे, तीव्र नाराजी त्यांच्या मनामध्ये आहे. अलीकडच्या काळात जेव्हा सिरियन बंडखोर गट तहरीर तहरीर अल शाम या गटाने म्हणजे यांचा नेता अबू मोहम्मद अल जुलानी यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा सीरियाची सत्ता काबीज केली गेली होती तेव्हापासूनच सीरियामधल्या या अलावाईट्स समुदायामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं, ते आजही कायम आहे. त्याचं कारण आता सहज लक्षात आलं असेल की या अलावाईट्स समुदायाला आता लक्ष्य करण्यात येते. मुळातच सीरियामधला गृहयुद्ध हा विषय मगाशीच म्हटल्याप्रमाणे अजिबात नवीन राहिलेला नाही. सीरियाचे तत्कालीन अध्यक्ष म्हणजे राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या विरोधात सशस्त्र बंडखोरांचा संघर्ष हा सातत्यानं पहिल्यापासून सुरूच होता. गेल्या वर्षीच्या अखेरीला म्हणजे सन दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यात या बंडखोरांनी तत्कालीन राष्ट्राध्यक्ष असद यांना सत्तेवरनं हटवलं होतं, सत्तांतर घडवून आणलं होतं, त्यांना पदच्युत करण्यात आलं होतं. त्यानंतर असद यांना देश सोडावा लागला होता. त्यांनी सीरियामधनं असद यांनी रशियाला पलायन केलं होतं, ते पळून गेले तिथून. त्यानंतरच्या काळात सीरियामध्ये वेगवेगळ्या गटांमध्ये सत्ता संघर्ष सुरू झालाय आणि तो आजही सुरू आहे. अर्थात असद यांच्या निष्ठावंत लढवय्यांनी प्रथम सुरक्षा दलांवर हल्ला केला आणि त्यामुळे हा हिंसाचार भडकलाय असं या अंतरिम सरकारचं म्हणजे सिरियन सरकारचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे असद यांच्या निष्ठावंत सैनिकांनी सुरक्षा दलांना लक्ष्य करून निवासी भागामध्ये बॉम्बस्फोट केल्याचा आरोपही सिरियन सरकारकडनं करण्यात आलाय. सुरक्षा दलांनी या संदर्भात एका व्यक्तीला अटक करण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा ही चकमक सुरू झाली असंही सीरियाच्या अंतरिम सरकारकडनं आता सगळ्यांना सांगण्यात आलंय. त्यात तथ्य असेलही, मात्र त्यानंतरच्या काळात या संघर्षाने सुन्नी अलावाइट्स या संघर्षाचं स्वरूप धारण केलंय, याकडे कोणालाही दुर्लक्ष करता येणार नाही. म्हणजे सुरुवात झाली ती असद समर्थक आणि नवीन सिरियन सरकार किंवा सीरियामधलं अंतरिम सरकार, त्यांचे सुरक्षा दल, पण आता मात्र सुन्नी अलावाइट्स या दोन समुदायांमधल्या संघर्षाचं स्वरूप या यादवीनं धारण केलंय. गेल्या वर्षीच्या अखेरच्या टप्प्यात म्हणजे सन दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यात सीरियामधल्या बंडखोर गटांनी सीरिया सरकारच्या विरोधात मोठा हल्ला केला होता. त्या हल्ल्यानंतर त्यांनी सीरियामधलं दुसरं सर्वात मोठं शहर असलेल्या आलेप्पोच्या, म्हणजे आलेप्पो हे मोठं जे दुसरं शहर आहे द्वितीय क्रमांकाचं, त्या आलेप्पोच्या बहुतांश मोठ्या भागावर नियंत्रण मिळवलं होतं. त्यामुळे अर्थातच सिरियन सैन्याला त्यावेळी आपल्या पोस्टवरनं माघार घ्यावी लागली होती. त्यावेळी त्या हल्ल्यामध्ये अनेक जवानांचा म्हणजे सुरक्षा दलातल्या जवानांचा मृत्यूही झाला होता. अर्थात त्या बंडखोरांच्या विरोधात सीरियाच्या अधिकृत सैन्याकडून, सुरक्षा दलाकडून लष्करी कारवाई करण्याचाही जोरदार प्रयत्न करण्यात येतच होता. त्याचवेळी या उभय गटांमध्ये जोरदार संघर्ष सुरू झालेला होता. त्या संघर्षाचं नेतृत्व हयात तहरीर अल शाम म्हणजेच एच टी एस या इस्लामिक कंट कट्टरपंथीय गटानं केलं होतं. त्याचं नेतृत्व या संघटनेचा सिरियन संघर्षातल्या म्हणजेच सीरियामधल्या गृहयुद्धातल्या सहभागाचा फार मोठा इतिहास आहे. म्हणजे त्या संघटनेचा इतिहास हा सर्वज्ञात आहे की तो यादवीमध्ये सहभागी आहे. ही बाब आवर्जून या ठिकाणी लक्षात घ्यावी लागते, म्हणजे आजचा संघर्षाची पार्श्वभूमी स्पष्ट होऊ शकते. या कट्टरपंथीय एच टी एस ची स्थापना सन दोन हजार एकवीस मध्ये, आजपासून चार वर्षांपूर्वी, जभात अल नुसरा या नावानं करण्यात आली होती. हा गट विशेष म्हणजे अल कायदा या दहशतवादी संघटनेचा थेट सहयोगी सदस्य होता. विशेष म्हणजे इस्लामिक स्टेट म्हणजे I S किंवा आयसिस या गटाचा प्रमुख असलेल्या, फार महत्वाची माहिती लक्षात घ्यावी लागते, अबू बकर अल बगदादी यानं स्वतःच ही दहशतवादी संघटना निर्माण करण्यात अत्यंत महत्वाची भूमिका बजावलेली होती. ही बाब या ठिकाणी लक्षात घ्यावी लागते. हाच गट सीरियाचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या विरोधात लढणाऱ्या सर्वात प्रभावी आणि प्राणघातक गटांपैकी एक प्रमुख गट म्हणून ओळखला जातो.
सन दोन हजार सोळामध्ये या संघटनेचा एक प्रमुख नेता अबू मोहम्मद अल जुलानी याने सार्वजनिकरित्या अल कायदाशी असलेले संबंध त्यावेळी तोडले होते सन दोन हजार सोळामध्ये, म्हणजे आजपासून नऊ वर्षांपूर्वी. त्यानंतर त्याने जभात अल नुसरा बरखास्त केली आणि एक नवीन संघटना त्यावेळी स्थापन केली. म्हणजे मतभेदानंतर त्यांनी पहिली जी जभात अल नुसरा जी होती, जभात अल नुसरा, ती संघटना बरखास्त केली आणि त्यावेळी नवीन संघटना स्थापन केली. एक वर्षानंतर इतर अनेक समविचारी गट या संघटनेत त्यावेळी विलीन होत गेले आणि या गटाला हयात तहरीर अल शाम असं नवीन नाव देण्यात आलं होतं. आता यावरून या संघटनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या दहशतवादी कारवायांबाबत सर्वांना पुरेशी कल्पना येऊ शकेल की किती मोठी पार्श्वभूमी या संघटनेला प्राप्त आहे. चीनमधल्या उईघूर मुस्लिमांपासून, त्याला उगर मुस्लिम किंवा उईगर मुस्लिम असंही अनेक जण म्हणतात, या उईघर मुस्लिमांपासून त्या अगदी अरब आणि मध्य आशियातल्या लोकांच्या मदतीने जुलानी यानं आपलं सैन्य हे तयार केलं असल्याचं सांगण्यात येतं. जुलानी हा योग्य वेळेची वाट पाहत थांबला होता. इस्रायल हमास युद्ध, रशिया युक्रेन युद्ध ही दोन प्रमुख युद्ध भडकल्यानंतर जुलानी याच्यासाठी अत्यंत योग्य स्वरूपाची संधी आपोआपच उपलब्ध झाली, सहजपणे उपलब्ध झाली. सन दोन हजार बावीस मध्ये युक्रेनमध्ये युद्ध सुरू झालं, म्हणजे रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं आणि त्यात रशिया अडकला. त्यामुळे रशियानं त्यावेळी सीरियामधनं आपलं सैन्य मागे घेतलं होतं आणि जुलानी याच्यासाठी ही नामी संधी ठरली होती. त्यानंतर सन दोन हजार तेवीस मध्ये इस्रायल आणि हमास यांच्यातलं युद्ध सुरू झालं. त्याचा परिणाम म्हणून सीरियामध्ये असद यांना मदत करणारे इराण आणि हिजबुल्लाह या दोन्ही गटांना, म्हणजे इराण हा देश आणि हिजबुल्लाह संघटना यांना असद यांच्याकडे लक्ष देणं शक्यच होऊ शकलं नाही. त्यातच हसन नसरल्लाह याचा मृत्यू झाला, त्याच्यावर हल्ला झाला, आपल्या सर्वांना ती घटना माहिती आहे. त्याचा मृत्यू झाल्यानंतर हिजबुल्लाह संघटना ही काहीशी कमकुवत झाली, ती नामशेष नाही झाली पण त्यावेळी नक्कीच काहीशी कमकुवत झाली आणि याचा अचूक फायदा घेत जुलानीने सिरियन सैन्यावर त्यावेळी हल्ला केला आणि केवळ अकरा दिवसातच तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बशीर अल असद यांचं सरकार त्यानं उलथवून टाकलं. या सत्ता पालटानंतर मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे असद हे सीरियातून पळून रशियाला निघून गेले. त्यानंतर हयात तहरीर अल शाम म्हणजेच एच टी एस या दहशतवादी संघटनेचे किंवा या संघटनेने सीरियामधली सत्ता पूर्णपणे आपल्या ताब्यात घेतली, आपल्या हातात घेतली, सत्तेची सर्व सूत्र त्यांच्या हातात आली. मात्र त्या सत्तांतरानंतरही सीरियामधली अशांतता आज तागायत मुळीच संपुष्टात येऊ शकलेली नाही ही वस्तुस्थिती आहे. आता तर याच एच टी एसचे सशस्त्र सैनिक हे सध्या सिरियनच्या सिरियन लष्कराचाच म्हणजे सीरियाच्या अंतिम सरकारच्या लष्कराचा भाग बनले बनलेले आहेत अधिकृत. सीरियामधल्या सध्याच्या गृहयुद्धाला प्रामुख्याने कारणीभूत असलेला धार्मिक मुद्दा हा या ठिकाणी पुन्हा एकदा नमूद करतो आणि तो आवर्जून लक्षात घ्यावा लागतो. अलावाईट किंवा अलावाईट्स हे मुस्लिम, अलावाईट हा अल्पसंख्याक समुदाय हा असद समर्थक म्हणून सीरियात ओळखला जातो. यामागचं कारण सहज समजण्यासारखं आहे, मगाशी त्याचा उल्लेखही मी धावता केला. असद हे स्वतः देखील याच अलावाईट समाजाचे घटक आहेत. बशर अल असद यांचे वडील हाफिज असद हे सन एकोणीसशे एकाहत्तर पासून सीरियावर अगदी हुकुमशाही पद्धतीनेच राज्य करीत होते. एकोणीसशे एकाहत्तर पासून सत्तेवर येताच त्यांनी मोठ्या संख्येनं अलावाईट समुदायातल्या व्यक्तींना सरकारी आणि लष्करी पदांवर नियुक्त केलं होतं. तेव्हा अलावाईट समुदायाची लोकसंख्या फक्त बारा टक्के होती, मात्र सर्व महत्त्वाच्या पदांवर या अलावाईट समुदायातले लोक नियुक्त करण्यात आले होते. लोकसंख्या केवळ बारा टक्के. सुन्नींची लोकसंख्या तब्बल चौऱ्याहत्तर टक्के इतकी त्यावेळी होती. मात्र असं असूनही अलावाईट समुदायाला सत्ता आणि संसाधनांमध्ये सीरियात मोठा वाटा मिळू लागला होता. त्यामुळेच बहुसंख्य असलेला सुन्नी समाज, सुन्नी मुस्लिम समाज हा अल्पसंख्याक अलावाईट समाजावर तेव्हापासूनच नाराज होता. आजही तो त्याच कारणास्तव नाराज आहे. वास्तविक पाहता असद यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारची त्यावेळची राजवट, म्हणजे मी बशर अल असद सांगतोय, ही तशी धर्मनिरपेक्ष स्वरूपाची होती. पण त्यामुळे देखील सुन्नी धार्मिक नेते आणि कट्टरपंथीय गट हे असद यांच्या विरोधात गेले होते. त्यांना हे अपेक्षित नव्हतं की धर्मनिरपेक्ष स्वरूपाचं राज्य त्यांना नव्हतं अपेक्षित. सुन्नी समाजातले अनेक पंथ हे अलावाईट मुस्लिमांना आपल्या धर्मापासून म्हणजे मुस्लिम धर्मापासून दूर गेलेले नागरिक असंच मानतात. असद सरकारच्या काळात सीरियातल्या मशिदी या त्यावेळी सरकारी नियंत्रणाखाली होत्या, म्हणजे असद सरकारच्या नियंत्रणाखाली या सर्व मशिदी होत्या आणि सुन्नी धर्मगुरूंना असद सरकारवर टीका करण्याची तेव्हा मुळीच अनुमती नव्हती. एक प्रकारे ही पण हुकुमशाहीच होती असद यांची. सीरियामधील सन एकोणीसशे एकाहत्तर पासूनची असद कुटुंबाची, म्हणजे आधी बशर अल असद यांचे वडील आणि मग बशर अल असद, या असद कुटुंबाची एकोणीसशे एकाहत्तर पासूनची घराणेशाही या अगदी सन दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यापर्यंत सुरू होती. पण दोन हजार चोवीसच्या म्हणजे गेल्याच वर्षीच्या डिसेंबर महिन्यात ही राजवट संपुष्टात आली. आता हयात तहरीर अल शाम म्हणजे एच टी एस या दहशतवादी संघटनेकडे सीरियाच्या सत्तेची सर्व सूत्र आली आहेत.
बशर अल असद यांचे निष्ठावंत सैनिक हे नवीन सरकारच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांशी आणि अर्थातच एच टी एसच्या जवानांशी सातत्यानं संघर्ष करतायत. त्याचवेळी नवीन सरकारच्या सुरक्षा कर्मचारी आणि एच टी एसच्या सैनिकांनी अलावाईट समुदायाच्या नागरिकांचं वास्तव्य असलेल्या भागांना योजनाबद्धरित्या जाणीवपूर्वक लक्ष्य केलंय, म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे टार्गेट केलेलं आहे. देशातल्या अस्थिरतेच्या या परिस्थितीत सुन्नी समुदाय हा आता अलावाईट समुदायावर वर्चस्व गाजवू लागलाय. त्यांची लोकसंख्या नक्कीच मोठी आहे. असद यांच्या काळात झालेल्या कथित अन्यायाचा बदला आता हा सुन्नी समुदाय अलावाईट समुदायातल्या नागरिकांवर हल्ले करून घेतोय. म्हणजे बदल्याचं राजकारण आता सुरू आहे, बदल्याची कारवाई जणू काही सुरू आहे. हेच खरं तर सध्या सीरियात भडकलेल्या गृहयुद्धाचं नेमकं आणि मूळ आणि खरं कारण आहे. हे गृहयुद्ध केवळ सीरियापुरतंच मर्यादित राहील का नजीकच्या भविष्यात त्याची व्याप्ती वाढून संपूर्ण जगाला त्याच्या झळा सहन कराव्या लागतील, हाच आता संपूर्ण जगासाठी स्वाभाविकच चिंतेचा विषय ठरला आहे.